हाय, नमस्कार, मी काव्या गुरव.
नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत गुरव. काव्याने तर सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसाने आणि बऱ्याच टायमाने हा ब्लॉग आहे. तर आजचा ब्लॉग आहे की विजयाची चहा पाणी आहे. आता कोण विजय, काय विजय, तर तुम्हाला पुढे कळेलच. तर आम्ही चाललो आता फुलपाड्याला आणि आम्ही मनवेलपाड्यात, विरार फुलपाड्या, मनवेलपाड्यातून फुलपाड्यात. तर मी आता चहा पाण्यात चाललो आहे, काव्याने येत आहे. तर चला बघूया, आजचा हाच ब्लॉग आहे. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. चला का मी जाऊ, बाय. तर हे बघा आता विजयाची चहा पण आहे, त्याच्या घरी आलो आहे. आता तो तयार झाला आहे, तो पुढे म्हणजे चालला आहे काकाकडे, आम्ही नंतर जाणार. मी पण स्वतः तयार नाही झालो अजून. तर विजय, कसं वाटतं तुला आज चहा पाणी आहे? तुझे सगळे प्रश्न पाठ आहेत ना, गाववाले देतील ते प्रश्न, म्हणजे ते काही विचारतात, प्रथा असते ना त्याचा भाऊ. तर आम्ही आम्ही किती वाजता चहा पाणी आहे आपल्याला?
साडेतीनशे.
साडेतीनशे. आणि आम्ही जाणार फुलपाडा विरार. हां, तर आज विजय आता इथून निघतोय, तर हेच दाखवायचं होतं. चला आजचा ब्लॉग हा असाच राहील. चला कंटिन्यू करूया, जाऊया तिकडे मुलीकडे फुलपाड्याला. आता सर्वात आम्ही निघालो. बघा मयूर आहे, बाबी, आर्या आणि मी इकडे स्वतः. चला जाऊया खाली, गाडी बाबू पण खाली आहे. तर भेटू डायरेक्ट फुलपाडा. गाडी गाडी काढा, बाबू पण इकडे ॲड झालेला आहे. आता गाडी काढून आम्ही जातो. चला फायनली निघालो. हा बघा, आणि फायनली पोचलोय आम्ही इथे. अरे या बघा, आईच्या मायला करवली आतमध्ये, आज बिल्डिंगमध्ये आतमध्ये. हम्म. कस्तुरी अपार्टमेंट. कितवा फ्लोर रे? चौथा, टॉप फ्लोर. बाई, नवरदेव इकडे बसलेले आहेत, पूजा पण आहे सातमध्ये. चला बसून घेऊया.
असेल तर मुहूर्तात लग्न लावायचं असतं. हो हो हो. बरोबर आहे ना? साडेतीनशे किती पाच वाजले. आता आम्ही समजून घेतलेलं. आता मेगा ब्लॉक आम्ही डोंगर.
पाहुणा आमची मुलगी आहे. ते लग्न झाल्याच्या नंतर तिला घरात ठेवणार ना, तिला चार दिवसांत सांगणार बाबा आता मला झेपत नाही, तिला पण कामावर पाठवणार, ते पण चार चौघात अगोदर सांगा.
कामावरती आहे ते तिच्या मनावरती आहे, तुला जायचं असेल ते जाऊ शकते.
अच्छा, नंतर ते संशय वगैरे काय असतील ते तो पण कोण्या कोपऱ्यात ठेवून द्या. हा बरोबर ना, वादविवाद नंतर होता, लागायच्या अगोदर जे काय असेल ते स्पष्ट.
कॅमेरामॅन बघा, कॅमेरामॅन बघा किती आहेत ते, सगळे फोटो काढायसाठी. हा फोटोग्राफर बघ, फोटोग्राफर. नवरा उलटा नको फिरू रे बाबा.
इकडे घ्या पिंट्याचा, इकडे इकडे यासाठी
नाही येतोय. हा चाय पाणी स्पेशल आहे. हो
हसू नको
गिफ्ट दे बाबा, काय ते वर्षभराचं कधी कधी लग्नापर्यंत.
रिचार्ज देऊन ठेव फुल. हे इकडे बघ.
अशा तऱ्हेने संपन्न झाले आहे चहापाणी आणि हीच ती वेळ आणि आज तो टाइम नाश्त्याचा,
हो, नाश्त्याचा ज्यासाठी आलोय तो फायनली ते मोमेंट,
समोसा दाखव, समोसा दाखव, समोसा
ज्यासाठी आलोय काय म्हणजे अरे
ज्यासाठी आलोय ती गोष्ट आली.
आले तो म्हणजे नाश्ता,
नाश्ता, समोसा.
समोसा.
नाश्ता आहे समोसा आहे.
हा नाश्ता दाखवायला लागला.
हे बघा इकडे.
ते बा ह्या बायला पण घे जरा.
बाय नाही हाय करायला सांग तिला.
बाय इकडे बाय.
बाबू.
वेपर तेव्हा याची मम्मीला वेपर भेटलेला आहे. हा बाबूला मेहनत करतो.
खाणार आहे पिंट्याचा एकच घेऊया.
एकच एक नको. नाश्ता
खायला समोसा समोसा समोसा.
समोसा समोसा सरबत हे चार चौथा ग्लास आहे याचा.
नको नको.
हो तर घे. वा घरी आलोय आणि काव्या इकडे खेळतेच आहे अजून. चला आता हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया.
हा.
चल काय व्हिडिओ संपव, व्हिडिओ संपव.
Yes.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत पाहत राहा आमचा YouTube channel aamchilife. Bye bye.
Bye bye, Tata.